मित्रांनो सुरुवातीलाच महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील बळी खबर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अगोदरच महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती सगळ्यात मोठी खबर मित्रांनो भाजपने आमचं कंबरड मोडलंय भाजपने आम्हाला नको नको ते करून ठेवलंय भाजपने आम्हाला सगळ्यांना गुलाम बनवून ठेवलंय भाजप आता आम्हाला एकेकाला संपवायला निघाले मित्रांनो हे सगळी वाक्य आहेत उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेल्या शिंदे गटामध्ये गेलेल्या आमदार खासदारांच्या तोंडातील मित्रांनो हे तोंडी असे शब्द येणं म्हणजे आपण शिंदेसोबत जाऊन खूप मोठी चूक केली का असा खासदारांना मोठा प्रश्न पडलाय आमदारांना मोठा प्रश्न पडलाय त्यामुळे पाच खासदार पाच खासदार पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत मित्रांनो आमदारांची संख्या तर आहेच परंतु खासदार महत्वाचे आहेत यामुळे ही बातमी राज्याच्या राजकारणासाठी नक्कीच कलाटणी देणारी ठरणार आहे मित्रांनो आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपलं स्वतःचं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका राज्याच्या कानाकोपऱ्यातून कडवट शिवसैनिक हा व्हिडिओ पाहतायत मग प्रतिक्रिया द्यायला कशाला मागा घेताय नक्कीच एक कमेंट आपल्या शिवसेनेसाठी प्रतिक्रिया द्या मित्रांनो सध्याच महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने केंद्रातून नव्हे खूप मोठे नियम महाराष्ट्रासाठी लावलेत महाराष्ट्राला मुंबईपासून कसं तोडता येईल मुंबईला कसं केंद्रशासित प्रवेश करता येईल या दृष्टीनं केंद्राची सध्या जोरदार तयारी सुरू असल्याचं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय हे सुरू असतानाच भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये सोब्यावर लढायचंय मात्र मुंबईमध्ये शिंदेची आणि अजित पवारांची साथ पाहिजे कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला जिंकता येत नाही मुंबई महापालिका ठाकरेंच्या हातातून घ्यायची असेल तर शिंदेंना सोबत घ्यावं लागेल अजित पवारांना सोबत घ्यावं लागेल ही मानसिकता सगळ्या त्यांची झाली या सगळ्या घडामोडीमुळे मित्रांनो राज्याच्या राजकारणामध्ये खासदार आमदार देखील झालेत झाले तोंडून आलेली एक एक वाक्य एक एक विधान शिंदे आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात काही किंमत उरेल की नाही असा प्रश्न पाडणारी आहेत त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच हा अतिशय खूप मोठा कालावधी संकटाचा असणार आहे संकटाच्या कालावधीमध्ये आमदारांनी अशा प्रकारची विधानं करणं आता शिंदे नक्कीच दुर्दशा होईल मित्रांनो नेमके कोण आहेत खासदार कुणाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत करायचा आहे प्रवेश आगामी देशातील सूत्र काय तर देशात शिंदे सेना अजित पवारांना सत्तेतून कशी काय अकलपट्टी करणार भाजपा या सगळ्यांचा घेतलेला आपण राजकीय आढावा पुढच्या अवघ्या दोड मिनिटांमध्ये जाणून येणार आहोत महाराष्ट्राचं राजकारण फिरतंय ठाकरे नव्हती हो तर महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे पुन्हा एकदा भाजपला पडतायत कामी मित्रांनो ही बातमी बघण्याच्या अगोदर राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला महाराष्ट्राच्या सत्तेतून बाहेर करण्यासाठी भाजपा कामा लागली असं दिसतंय अजित पवारांना देखील भाजप नको आहे आणि भाजपला देखील अजित पवार नको आहेत भाजपची विचारसरणी अजित पवारांची विचारसरणी याच्यामुळे जमीन आसमानचा फरक आहे परंतु सत्तेसाठी काही पण करणारे लोक आता सत्तेच्या ठिकाणी जाऊन आपली खूप मोठी सत्तेची मस्ती आता दाखवू लागली आहे त्याच तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये आमदार खासदार देखील आता संतापले आहेत चिडले आहेत कारण तसंच आहे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना एक, एक रुपयाचा निधी गेल्या कित्येक महिन्यांपासून मिळत नाहीये अजित पवार ने तो वाढून धरलाय की मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस यांनी आणून धरलाय तातकाळ बैठकीमध्ये थेट बहिष्कार घालणं मंत्रमंडळ बैठकीला हजर न लावणे आणि एकनाथ शिंदे स्वतः बैठकीला जाणं यामुळे एकनाथ शिंदे आणि आमदारामध्ये सगळ्यात मोठी फूट पडली अशी अशी देखील सगळ्यात मोठी अपडेट समोर येते त्यामुळे मित्रांनो शिंदेगडातील चौतीस आमदारांसह पाच खासदार फुटणार होते तर ते कोण कोणते खासदार आहेत त्यांची नावांची यादी आपण देखील पाहणार आहोत मित्रांनो सध्या एकनाथ शिंदे यांच्याकडे एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे ठाण्याचे खासदार नरेश मस्के हे दोन त्यांच्या अगदी जवळचे खासदार आहेत हे खासदार वगळता इतरत्र सर्वच्या सर्व खासदारांना आता शिंदेगडात राहावं की उद्धव ठाकरेंकडे जावं असा मोठा प्रश्न पडलाय परंतु त्या खासदारांचे नावांस यादी देखील समोर येते नेमकं काय घडतंय ते देखील पाहणार आहोत कोणकोणते खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत आणि ते प्रवेश करण्यासाठी काय करतायत मित्रांनो महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे संपले उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली उद्धव ठाकरेंकडे आता एकही नेता उरला नाही उद्धव ठाकरे यांच्या हातात एकही नगरपालिका येऊ शकत नाही उद्धव ठाकरे मुंबईसह महाराष्ट्रात कुठेच राहिले आहेत या सगळ्या टीका करून झाल्या उद्धव ठाकरेंना कमी लेखण्याचा प्रयत्न केला गेला परंतु उद्धव ठाकरेंच्या नावाशिवाय विरोधकांना एक तास देखील जात नाही उद्धव ठाकरेंचं नाव घेतल्याशिवाय एक निवडणूक दरी जिंकता येत नाही म्हणजे पॉवर उद्धव ठाकरे या नावामध्ये किती पॉवर आहे हे तुम्हाला आता समजून येईल मित्रांनो हीच पावर सध्या महाराष्ट्राचं राजकारण फिरवते आहे आणि हीच पावर सध्या खासदारांना उद्धव ठाकरेंच्या दिशेनं खेचती आहे कारण हे तसंच आहे केंद्रात अमित शहा एकनाथ शिंदेच ऐकण्याचे झालेत अमित शहा बोलत आहेत एकनाथ शिंदे ऐकत नाहीत एकनाथ शिंदे बोलत आहेत अमित शाह आता ऐकायला तयार नाहीत आमचा पक्ष महाराष्ट्रात वाढतोय तर तुम्ही अडथळा थेट थेट शिंदेना केंद्रातून आव्हान दिलं जात आहे मग महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सत्तेत राहायचंय राहा अन्यथा सत्तेतून बाहेर निघा असा देखील इशारा भाजपने दिल्याचं आता गरज उरलेली नाही अजित पवारांची भाजपला गरज उरलेली नाही कारण की आमदार आता भाजपात प्रवेश करत आहेत आणि उरलेले खासदार उद्धव ठाकरेंशी संपर्क साधतायत मित्रांनो या राजकीय घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडत राहणार परंतु ठाकरे नावाचं ब्रँड मात्र संपण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या आयुष्याची संपूर्ण दारं खुली केली आपल्या आयुष्याची सगळी ताकद लावली परंतु ठाकरे बँड न संपला न ठाकरे बँक संपवणारा पुढे आला ज्यांनी ज्यांनी प्रतिज्ञा केली त्यांचंच राजकारण समप झालंय म्हणजे ठाकरे या नावाला संपवण्यासाठी बहुतांश पिढ्यांना जन्म घ्यावा लागेल तर शक्य होईल परंतु मित्रांनो उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात वाढते आता खासदार नंतर आमदार नंतर माजी आमदार माजी खासदार हे सगळ्यांना आता उद्धव ठाकरे यांची आस लागली आहे ठाकरेच खरे होते ठाकरेस भाजपला लढायचे भिडायचे ठाकरे भाजपला शिंगावरती घ्यायचे आता भाजपला शिंगावर घेणारा कोण नाही भाजप जसं म्हणेल तसं वागावं लागते नंदी बैलासारखी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची अवस्था महाराष्ट्रात झाली अशी शिवसेनेकडून जोरदार टीका होती मित्रांनो त्यामुळे या टीकेला प्रत्युत्तर देताना सध्या कोणीही पुढे यायला तयार नाही मात्र सध्या खासदार देखील आता साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत इथे राहून तरी काय करायचंय आमदारांनाच निधी मिळत तर खासदारांना कधी मिळणार अशा थेट थेट टीका त्यांनी करायला सुरुवात केली आहे मित्रांनो हे राजकारण सध्या महाराष्ट्रात सुरू आहे त्यामुळे उद्धव ठाकरेंचा खूप मोठा विजय आगामी काळात ठरलेला आहे याला कोणीही अभाव नसेल मात्र मित्रांनो महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ठाकरेंच्या भोवती फिरताना दिसतंय याबद्दल आपल्यास काय वाटतंय आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा धन्यवाद